घरगुती वापराच्या गॅस टाक्यांतून व्यावसायिक वापराच्या गॅस टाक्यांमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करत त्यांची बेकायदेशीरपणे विक्री करणारे मोठे रॅकेट स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं उघडकीस आणले आहे. नगर तालुक्यातील वारुळवाडी परिसरात एका पत्र्याच्या शेडमध्ये गुरुवारी छापा टाकत तिथे काही भरलेल्या आणि काही रिकाम्या अशा 222 गॅस टाक्या तसेच गॅस रिफिलिंगसाठीचं साहित्य असा 6,65,500 रुपयांचा मुद्देमाल या पथकानं जप्त करत तिघांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुरुवारी दुपारी गोपनीय माहिती मिळाली की सोहेल शेख हा इसम नगर तालुक्यातील वारुळवाडी शिवारात एका पत्र्याच्या शेडमध्ये घरगुती वापराकरिता असलेल्या गॅस सिलेंडरचा अवैध साठा करून सदर घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस व्यावसायिक गॅस टाक्यांमध्ये रिफिलिंग करून व्यावसायिक गॅस सिलेंडरची बेकायदेशीर विक्री करत आहे. ही माहिती मिळाल्यावर त्यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस कर्मचारी गणेश भिंगारदे, आकाश काळे, रोहित येमूल, भाऊसाहेब काळे आणि उद्धव टेकाळे यांच्या पथकाला कारवाईसाठी पाठवले. या पथकानं तात्काळ वारुळवाडी परिसरात जाऊन खात्री करता एका पत्र्याच्या शेडमध्ये 2-3 इसम हे लाल रंगाच्या गॅस टाक्यांमधून निळ्या रंगाच्या गॅस टाक्यामध्ये गॅस भरताना दिसून आले. पथकाची खात्री होताच सदर ठिकाणी छापा टाकून सोहेल जाकीर शेख, विक्रमसिंह राजबहादूर चव्हाण आणि प्रल्हादसिंह पप्पूसिंह चव्हाण या तिघांना पकडले.